आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत जनसुराज्य पक्षाचे नेते विनय कोरे सावकार यांची तोफ धडाडली. महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने जनसुराज्य शक्ती पक्षाने उभे केलेल्या तीन उमेदवारांच्या प्रचारासाठी मिरजेतील कोकणे तालीमसमोरील पटांगणावर जनसुराज्य शक्ती पक्षाची जाहीर सभा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांच्या उपस्थितीत आणि पक्षाचे प्रदेश युवा अध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या सभेला मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होते. सभेमध्ये जनसुराज्य पक्षाचे नेते विनय कोरे सावकार यांनी अनेक प्रश्नांना हात घालत नागरिकांच्या समोर प्रश्न उपस्थित केले. मिरजेचे वैभव राखण्यात काही मंडळींना अपयश का आले? वर्षानुवर्षे एकाच कुटुंबाला निवडून देता, मग प्रश्न का सुटले नाहीत? ड्रेनेज आणि पाण्याची व्यवस्था यामध्ये सुधारणा का झाली नाही? रस्ते केले म्हणून सांगतात, मग ते खराब लगेच कसे झाले? असे अनेक प्रश्नांना विनय कोरे सावकार यांनी हात घालून नागरिकांच्या समोर अनेक प्रश्न उपस्थित केले. विनय कोरे सावकार यांनी प्रभाग क्रमांक चार मध्ये केलेले भाषण सविस्तर ऐका. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कदम एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आदरणीय बाळासाहेब कदमांच्या पासून आजपर्यंत या मिरज शहराच्या सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून ज्यांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, ते दुसरे माझे सहकारी आदरणीय महादेवांना कुरणे. खरं तर ही एक आगळी वेगळी निवडणुकीला सामोरं जात असताना ज्यांनी मनापासूनचं पाठबळ आम्हा सगळ्यांच्या पाठीशी या विभागातनं उभा केलंय, मला वाटतंय वसंतदादा कारखान्याच्या संचालक पदापासून अनेक सामाजिक शेतकरी संघटनेच्या उपक्रमांच्या पर्यंत जे जे योग्य वाटतं ते ते करत असताना स्वतः धडपड करणारा एक कार्यकर्ता म्हणून ज्यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे, ते आदरणीय संभाजी मेंढे नाना, आदरणीय डॉक्टर मेत्रे, आदरणीय जयश्रीताई कुरणे, आदरणीय बाळासो कौलापुरे, कवठे मंकाळूर या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिलेले आदरणीय शंतनू सगरे, खरं तर माजी नगरसेवक आदरणीय डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाठबळ दिलेलं आहे. आणि मला वाटते व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही, ज्यांना आपल्याला निवडून पाठवायचं आहे.
ते आपले उमेदवार आदरणीय स्वप्नालीताई मेंढे आणि आदरणीय डॉक्टर पंकज म्हेत्रे आणि पारधी समाजातून खरं तर प्रतिनिधित्व करत असताना ज्यांनी आज आपल्याबरोबर या ठिकाणी यायचं ठरवलंय ते आदरणीय स्वातीताई पारधी आणि यांच्याबरोबर काम करणारे सगळे त्यांचे सहकारी कार्यकर्ते. खरं तर जनसामान्यांच्या आयुष्यात सुराज्य साकारावं आणि लोकशाहीमध्ये सुराज्याचा संकल्प जनसामान्यांनी एकत्रित येऊन एका शक्तीच्या स्वरूपात निर्माण करावा या विचारातून या संघटनेची स्थापना आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केली. मला आठवतंय, सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार चारची विधानसभा आपण या ठिकाणी लढलो. त्याच्यानंतर आलेली सहा सातची खरं तर महानगरपालिका आपण ह्या शहरामध्ये लढलो आणि काहीतरी चांगलं घडावं हा विचार आपण लोकांच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. मला सांगायला आनंद होतोय की मिरज शहर म्हटलं की खरं तर या कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं अगदी कर्नाटकापासून सांगलीतल्या गोरगरीब लोकांना आर्थिक आधार देणारं एक केंद्र म्हणून निर्माण झालेलं हे शहर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. अनेक जाती धर्माचे लोक अतिशय आनंदानं गुव्या गोविंदानं ह्या शहराला सांभाळत असणाराचं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर मानव धर्माचं कल्याण करणं हा आमचा धर्म आहे या विचाराला चालना देण्याचं काम करून मनस्वी वाटचाल करणारा लिंगायत माळी समाज या शहरामध्ये राहतानाचं एक चित्र आपण बघतो. मीरासाहेब दर्ग्याची पूजा करत असताना खरं तर एक मुस्लिम समाजातून काम करत असताना राहणारा एक मोठा वर्ग आपण या शहरामध्ये त्या ठिकाणी बघतो. मराठा समाजाचा मोठा वर्ग आपण या समाजामध्ये या शहरामध्ये बघतो. मिशन हॉस्पिटल असेल आणि अनेक चर्चेस असतील याच्या माध्यमातून खरं तर ख्रिस्ती विचाराची परंपरा सुद्धा यशस्वीपणानं राबवल्याची एक परिस्थिती या मिरज शहराच्या जडणघडणीकडे बघत असताना आपण त्या ठिकाणी बघतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या ज्या वेळेला मिरजेत यायला मिळतं, मी अनेक वेळेला सांगितलं की मी लहान असल्यापासून ह्या मिरजेत यायचा खरं तर योग मिळालेला कार्यकर्ता आहे. माझ्या वडिलांची या मिरजेमध्ये खत कारखाना एक मोठा त्या ठिकाणी होता आणि त्या खत कारखान्याच्या वडिलांच्या बरोबर अनेक वेळाला मी या शहरामध्ये यायचो.
आणि त्यावेळेला बघितलेलं हे मिरज शहर खरं तर त्या वेळेपासून सुरुवात होऊन आरोग्याच्या क्षेत्रामध्ये काही वेगळं करून दाखवलेलं हे मिरज शहर, जंक्शनच्या माध्यमातून आजूबाजूच्या सगळ्या गावांना देशाशी जोडणारं हे मिरज शहर, खरं तर मिशन हॉस्पिटल सारखं एक सगळ्यांना आधार देणारं मोठं आरोग्याचं केंद्र असणारं हे मिरज शहर, सतार उत्पादनाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर सतार पुरवण्याची क्षमता असणारं हे मिरज शहर, अशा अनेक अर्थानं खरं तर ह्या मिरजेची ओळख मी त्या ठिकाणी बघत आलो. आणि ह्या बदलणाऱ्या काळामध्ये ह्या मिरजेमध्ये आम्ही नवं काय बघायला लागलो, मिरजेनं केलेल्या सुधारणा आम्ही बघायला लागलो का, मिरजेमध्ये येऊन आपल्याला काही चांगलं रोजगार मिळू शकतो, काम मिळू शकतं, आर्थिक दृष्ट्या सुबत्ता होऊन चांगलं जीवन मिळू शकतो, या काळामध्ये खरं तर या सगळ्यात आपण जाऊ शकलो का? आपल्या वाडवडिलांनी या शहरासाठी ओतलेलं रक्त असेल किंवा शहरासाठी मांडलेली पुण्याई असेल आणि त्यातून निर्माण झालेलं या शहराचं वैभव आज आम्हाला राखता आलं का? अशा अनेक प्रश्नांचं उत्तर खरं तर ह्या प्रकारच्या निवडणुकीकडे बघत असताना तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, या प्रभागामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला येतो, वर्षानुवर्षे एका कुटुंबाला तुम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून देत आलात आणि इतकी वर्ष ज्या वेळेला एखादा माणूस या विभागाचा प्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि ह्या प्रभागामध्ये प्रथम असणारे प्रश्न आपण सोडवू शकलो का, हा ज्या वेळेला विचार आपण मांडायचा प्रयत्न करतो, ज्याचा उल्लेख समितीने त्याच्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी केला की तुमच्या ह्या पेट्रोल पंपाच्या समोरचं ड्रेनेज की ज्याच्यावर पंच्याऐंशी कोटी रुपये आज अखेर खर्च झाला, मला वाटतंय जवळजवळ पंधरा वीस वर्षे हे काम चालू आहे आणि आज अखेर हे काम पूर्ण होत नाही. म्हणजे मग आपण इतके वर्ष सांभाळलेली लोक काय करतात? इतके वर्ष जर काम सुरू असेल आणि त्या कामाचा त्रास रोज जाता येता जर ह्या विभागातल्या लोकांना सहन करावा लागत असेल तर प्रामुख्यानं ह्या व्यवस्थेकडून आपण कुठल्या अपेक्षा करतोय आणि ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या नसताना सुद्धा तीच माणसं पुन्हा मतं मागायला आपल्या समोर येत आहेत, तीच माणसं पुन्हा आपल्याला काहीतरी लालन चालन दाखवायचा प्रयत्न करतायत, तीच माणसं आपल्याला वेगळ्या वेगळ्या विचारांच्या मध्ये बांधून आम्हीच पुन्हा विकासाच्या संकल्पना मांडायचा प्रयत्न करतायत. हे किती वर्षे आपण चालवणार आहोत आणि तुम्हाला आणि मला मिळालेल्या ह्या मताच्या अधिकाराचं पावित्र्य आपण राखणार आहोत का कुणीही येऊन आमचं मत घेऊन जाऊ शकतं. आमच्या वाडवडिलांनी निर्माण केलेल्या मिरजेचा दर्जा खाली गेला तरी आम्हाला चालेल, पण आम्ही निवडणुकींच्या पुरत्या दिवसाचा विचार करणार, पुन्हा काय घडतंय याचा विचार करणार नाही. या अवस्थेतनं आपल्या जन्मभूमीची होणारी ही ससेहोलपट बघणार, असे प्रश्न खरं तर तुम्हाला ह्या निवडणुकीच्या निमित्तानं डोळ्यासमोर घ्यावे लागतील. ज्या दुसऱ्या प्रश्नाचा उल्लेख या ठिकाणी झाला, ज्या पिरजादे प्लॉट्सचा उल्लेख झाला, मला जाणीव आहे की ड्रेनेज नसल्यावर या विभागात काय होत असेल, कारण प्रचंड मोठी काळी जमीन, निचरा न होणारी जमीन आणि त्याच्या वेळेला पाऊस पडतो आणि ड्रेनेज नसतं आणि ड्रेनेजचं पण पाणी आणि पावसाचं पण पाणी हा सगळा त्या परिसरामध्ये ज्या वेळेला एकत्रित प्रश्न निर्माण होत असेल त्यावेळेला जिनं नको वाटत असेल, अशा प्रकारची अवस्था जर आपल्या वाट्याला येणार असेल. सहज मी विचारायचा प्रयत्न केला की पिरजादे प्लॉटचं काम किती वर्ष चाललंय, त्यालाही आठ नऊ वर्ष झाली, नऊ नऊ दहा दहा वर्ष. मला वाटते समित मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फिरलो, कोल्हापूर सारख्या महानगरपालिकेत सत्तेत राहिलो, पण पंधरा पंधरा वर्षे वीस वीस वर्षे एखादं काम पूर्ण होत नाही असा अमरदादा मला मिरजेशिवाय कुठलं शहर असेल आणि एवढी सोशिक जनता कुठल्या शहरात महाराष्ट्रात बघायला मिळेल अशी अवस्था खरं तर त्या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून कुठंतरी या सगळ्या प्रश्नांचा विचार करत असताना हे प्रश्न सोडवणारा आपला हक्काचा माणूस आपण निर्माण करणार आहे का नाही, लोकशाहीचं पावित्र्य राखणार आहे का नाही. मला कौतुक वाटलं, लहान मुलं शाळेला जात असताना त्यांची त्या ओढ्याच्या निमित्तानं होणारी अडचण ज्या वेळेला आमच्या समोर आली आणि खरोखर जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आपण त्याला निधी देऊ शकलो, जवळजवळ दोन कोटी रुपयांचा तो ब्रिज पूर्ण होऊ शकला. आणि ती लहान मुलं ज्या वेळेला त्या ओढ्यावरून पलीकडे आली आणि त्यांनी त्या व्हिडिओमध्ये मांडलेल्या प्रतिक्रिया ज्या वेळेला वारणेत बसून मी बघत होतो की काम समाधान काय देतं, लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपण या व्यवस्थेत राहून निर्माण करत असो, हे काम निर्माण करणारी आज सुराज्यासारखी संकल्पना एका बाजूला तुमच्या समोर आहे. आणि खरं तर वीस वीस वर्ष ड्रेनेजच्या त्रासानं तुम्हा सगळ्यांच्या या परिसरातल्या राहण्याचा कंटाळा यावा अशी अवस्था निर्माण करणारी एक व्यवस्था दुसऱ्या बाजूला आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आग्रहानं सांगितलं पाहिजे की या व्यवस्थेबद्दल तुमच्या मनात असणारी भावना ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला व्यक्त करता आली पाहिजे आणि ते करण्याचं सामर्थ्य तुम्ही दाखवलं पाहिजे. ही अपेक्षा खरं तर आज मला तुमच्या सगळ्यांच्याकडनं या ठिकाणी व्यक्त करायची आहे. मिशन हॉस्पिटलचा उल्लेख आम्ही आदरानं करायचो, कारण कोल्हापूरचे आमचे राजर्षी शाहू महाराज, मला आठवतंय त्यांनी एक बंगला मिरजेमध्ये बांधला होता. कारण मिरजेचं एक वैशिष्ट्य होतं की इथलं कोरडं हवामानात माणूस लवकर बरा होतो आणि म्हणून शाहू महाराजांना कधी ज्या वेळेला बरं वाटायचं नाही त्यावेळेला मिशन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायसाठी ते मिरजेला येऊन राहायचे. आज ते मिशन हॉस्पिटल बंद पडल्याची अवस्था. सगळ्या चार पाच जिल्ह्यातनं गोरगरिबाला आधार देणारे हॉस्पिटल बंद पडल्याची अवस्था आज आपण बघतोय. अनेक पद्धतीची दुबईपासनं गल्फ कंट्रीतनं पेशंट येऊन मिरजेला एक सेवा उद्योगाचा दर्जा देणाऱ्या आरोग्याच्या दुसऱ्या व्यवस्था कोलमडल्याचं चित्र आपण त्या ठिकाणी बघतोय. मग नेमकं आपण काय मिळवलं या प्रश्नांचं उत्तर शोधत असताना मला तुम्हा सगळ्यांना एकच अभिवचन या निमित्तानं द्यायचं आहे. आज आम्ही सगळे खरं तर ह्या सुराज्याचा संकल्प घेऊन महाराष्ट्रात काम करतोय आणि म्हणून तुमच्यासाठी आवश्यक असणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यासपीठावरून जाहीरपणानं आश्वासन देतो की आज आमच्या ह्या तिन्ही सहकाऱ्यांना आशीर्वाद देण्याचं काम करा. या निवडणूक झाल्यानंतर एक ते दीड वर्षाच्या आत ही सगळी प्रलंबित कामं पूर्ण करण्याचं जाहीर आश्वासन आणि वचन या व्यासपीठावरून मी आपल्याला देतो. उद्योगाच्या, महिला उद्योगांच्या बाबतीत समितीनं काही विषय मांडले, त्याच्यावर आज खुलासेवार बोलणार नाही, पण काही विषय माझ्या मनात आले. जसं शासकीय दूध योजना मिरजेची फार मोठी आहे, जवळजवळ मला वाटते दहा पंधरा एकर जागा आहे, रेल्वे लाईनला लागून आहे आणि एक चांगलं जर एक उद्योगाचं रेल्वेशी निगडीत असणारं काम जर त्या ठिकाणी उभा करायचं आणि त्यातनं एक नवा उद्योग निर्माण करायचा म्हटलं तर आपल्याला एक चांगली संधी त्या निमित्तानं आपल्या डोळ्यासमोर असू शकते आणि म्हणून आज त्याच्याबद्दल या ठिकाणी मी माझ्या भावना व्यक्त करत नाही. जसं कोल्हापूरच्या जाहीरनाम्यामध्ये समित आम्ही शाहू मिलची जागा ही एम एस ई बीचं क्लस्टर आणि स्टार्टअप झोनसाठी वापरायचा निर्णय घेतलाय आणि म्हणून मी मिरजेतल्या तुम्हा सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो की सांगली मिरजेमध्ये तुम्ही सुद्धा या चांगल्या विचाराचा संकल्प करण्याचा अधिकार सुराज्याच्या या शक्तीच्या पाठीमागे उभा करा. आज या डेअरीच्या जागेत सुद्धा नव्या पिढीसाठी उद्योगांची एक नवी आर्थिक क्षमता निर्माण करणार एम एस ई बीचा क्लस्टर झोन आणि स्टार्टअप झोन त्या ठिकाणी निर्माण करण्याचा सुद्धा एक चांगला संकल्प आपल्याला त्या ठिकाणी करता येईल आणि सगळ्याच अर्थानं मिरजेचं वैभव पुन्हा निर्माण करत असताना एक मिरजवासीय म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं हे काम ह्या निवडणुकीतलं साकारून दाखवा एवढीच अपेक्षा आजच्या ह्या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि मोठ्या संख्येनं येऊन आपण सगळ्यांनी हे पाठबळ आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या पाठीशी उभा केलं, आशीर्वाद उभा केला. मला वाटतंय ज्या कोकणी तालमीमध्ये आम्ही आता गेलो होतो ती तालीम सुद्धा बाळासाहेब आपल्या कदम साहेबांनीच त्या ठिकाणी बांधली. आज मला महादेव अण्णा म्हणत होते त्या तालमीसाठी सुद्धा काही पैसे लागणार असतील तर ते सुद्धा सांगा. या डीपीडीसीच्या माध्यमातून क्रीडा विभागासाठी डीपीडीसीमध्ये समिती वेगळी तरतूद आहे.